सर, नमस्ते जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रकार महत्वाच्या टप्प्यावर आलेला आहे राष्ट्रवादी म्हणून स्वतंत्र लढतात विशेषतः चिपळूण तालुक्यात नेमकं वातावरण कसं आहे चिपळूण तालुक्यामध्ये ही निवडणूक आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून स्वतंत्र लढतो त्यामध्ये आपण नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समितीच्या उमेदवारांना घड्याळ्या निशाणीवरच लढवतोय आणि ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांमध्ये जाऊन आपण दिलेले उमेदवार देखील सक्षम आहेत लोकांमधले उमेदवार आहेत दिवस रात्र लोकांसाठी काम करणाऱ्या प्रचंड संपर्क असलेले आहेत त्यामुळे एका बाजूला जनमानसात काम करणारे मंडळीच आपली उमेदवार आहेत त्यामुळे मला वाटत नाही फारशी काय कुठं अडचण येईल अशी असे कोणते मुद्दे तुम्ही लोकांसमोर म्हणतात मतदारसंघ वेगळा असला तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हा निवडणुका स्थानिक पातळीवरच्या मुद्द्यांवर जास्तीत जास्त असतात आता स्थानिक पातळीवरच्या विकासाचा म्हणजे काय छोटे रस्ते छोट्या गोष्टी विहिरी नळपाणी योजना हा एक भाग झाला आणि दुसरी बाजू अशी आहे की स्थानिक लोकल लेवलला हे जे असतात त्यांनी लोकांच्या समस्या छोट्या मोठ्या कोणाचं दाखल्याचं काम असेल कोणाचं रेशनचं असेल कोणाच्या शिक्षणासाठी मुलांसाठी स्कॉलरशिप मिळवून त्याचं शिक्षण पूर्ण करण्याचं असेल कोण घरात बसलेली मुलगी असेल तर तिला चांगल्या पद्धतीची माहिती देऊन आता तर शासनाने शंभर टक्के स्कॉलरशिपच्या माध्यमातून मुलींच्या शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे म्हणजे एका बाजूने ते असेल त्याचबरोबर स्थानिक रोजगारासंबंधी काही मेळावे घेणं काही मदत करणं आज शासनाच्या अनेक योजना कार्यरत आहेत त्या लोकांपर्यंत त्या त्या भागामध्ये पोचवणं त्यांची माहिती देऊन लोकांना त्याच्यात प्रवृत्त करणं छोट्या व्यवसायाला ग्रामीण पर्यटनाच्या माध्यमातून असेल कृषी पर्यटन असेल ह्या ह्यांना स्थानिक पातळीवर लोकांना उद्भूत करून मार्गदर्शन करून त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी ट्रिप्स ऑर्गनाईज करणं आता बांबूच्या लागवडीसंबंधी आपण परवा देखील त्यांचं व्याख्यान ठेवलं होतं अतिशय उत्तम पद्धतीने त्याच्यातून काही मदत आपल्याला होतं तर अशा ठिकाणी त्या लोकांना प्रमुख प्रगतशील शेतकऱ्यांना नेऊन त्यांचा बर्फे साहेब त्यांच्याकडे अभ्यास करणं अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या डे टू डे संबंधातल्या आहेत त्या लोकांनी तसा संपर्क ठेवणं हे गरजेचं आहे कारण निधीच म्हणाल तर पंचायत समितीला कायच नाही दोन चार लाखाचा निधी मिळत असेल त्यामुळे फार मोठी विकास विकासकामं होतात अशातला भाग नाही पण आमदार म्हणून ही जबाबदारी माझी आहे माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या माध्यमातून जी विकासकामं व्हायची आहेत गेले पाच वर्ष मी सातत्याने प्रयत्न केलेला आहे पुढेही त्या पद्धतीने प्रयत्न करून जी जी रखडलेली कामं आहेत उदाहरणार्थ पाजार तलावाना गती देण्याचं काम बऱ्यापैकी केलेलं आहे पण या वर्षात अजून गती देणं गरजेचं आहे काही उमरं धरण असेल निव धरण असेल ही बरेच वर्ष दुरुस्ती अभावी प्रलंबित होती आपण ती मंजूर करून आता टेंडरपर्यंत आणली कळवंड धरणाचं काम पण आपणच नागपूरपासून नाशिकपर्यंत केलेलं आहे आता ते काही ह्याच्यामुळे प्रवेश जरी झाले असले तरी प्रवेश होताना खरं म्हटलं तर नेक्स्ट डे ला मंजुरी मिळवणं गरजेचं होतं परंतु पाणी टंचाईचा प्रश्न आहे चिपळूण तालुक्यामध्ये टंचाईचा प्रश्न जरी गंभीर नाही म्हणता येणार ना आपण कारण देरवण धरणाच्या दुरुस्तीचं काम आता पूर्णत्वात गेलेलं आहे म्हणजे त्या धरणाचं काम होईल नांदिवच्या धरणाचं काम पूर्णत्वाकडे गेलंय ओळी धरणाचं काम पूर्णत्वात केलंय तिवऱ्या धरणाचं काम शेवटच्या टप्प्यात आहे अनेक गावांमध्ये आपण ग्रॅव्हिटीच्या योजना केल्या शिरगाव असेल मुंडे असेल त्याचबरोबर आता वालोटी असेल दादर असेल ओवळी असेल आता आपण कादवड आणि ह्या परिसरातल्या ग्रॅव्हिटीच्या योजनाच्या माध्यमातून आहे परत तिकडच्या आढळ्यापासून सगळी वीस गावाची ग्रॅव्हिटीची योजना चिपळूण शहराची एकशे बावन्न कोटीची कोणी क्रेडिट देऊ दे नको देऊ दे पण शंभर टक्के योगदान माझंच आहे ह्या सगळ्यांना सगळ्यांच्या सगळ्या जुन्या नव्या लोकांच्या मदतीने मंजूर करून पैसे आणण्याचं काम त्या माध्यमातून आपण केलेलं त्यामुळे बऱ्यापैकी चिपळूण तालुका पाण्यातून मुक्त होईल राहिला प्रश्न देवरुखमध्ये धरण दुरुस्ती अभावी रखडलं होतं पण आता सुदैवाने ते धरण आपण टेंडरपर्यंतच्या प्रक्रिये पण आणलेलं आहे येत्या एक दोन दिवसात तेही धरण होईल म्हणजे ती पाणी त्यांचाही कमी होईल आपल्या डोक्यामध्ये अजून एक वेगळा प्रकल्प आहे जो प्रकल्प असा आहे की आता सांगितलं कदाचित लोक मला असतील सुद्धा तर आपण जो पाणी वाहत जाणारं पाणी आहे जे डॅमचं त्या पाण्याला एक वेगळ्या टेक्निकच्या माध्यमातून आपण धामणवणे आणि टेरवलं ते पाणी शिफ्ट करायचं ज्यामध्ये इलेक्ट्रिकल पॉवर सप्लाय अजिबात लागत नाही आणि सदरची योजना वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून होणार आहे तिला थोडासा प्राथमिक जो मोजणी आणि ह्या सगळ्या गोष्टीला दहा लाखाचा निधी आवश्यक आहे तो जिल्हा नियोजनच्या माध्यमातून किंवा आमदार निधीतून कुठूनही देऊन योजना आपण त्या मध्ये आणायचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला सांगू ही महत्वाकांक्षी योजना आहे जर आपण तिथं चांगल्या पद्धतीने सक्सेस झालं तर जवळजवळ ह्या चाळीस पन्नास गावाचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटणार आहे आणि त्याचबरोबरीने पूर येतो त्यावेळी हे लिफ्टिंग पाण्याचा थोडा म्हणजे पॉईंट वन पर्सेंट समथिंग एवढा तरी त्याच्यामध्ये फरक येऊ शकतो बाकी या सावरण्यामध्ये नव्वद कोटीचा आपण पाझर तलाव मंजूर करून घेतला आता कोंडमाळ्याचा पाझर तलाव आपण मंजूर करतोय कुडपेच धरणाचं काम देखील खूप चांगल्या पद्धतीने चालू होतंय म्हणजे जवळजवळ एवढ्या पट्ट्यात ज्यावेळी चार धरणं होतील त्या जवळजवळ चौफेर जो भाग चाळीस गावांचा अतिशय उत्तम पद्धतीने विकसित होतील ज्याला शाश्वत विकास म्हटला जातो पाणी प्रश्न वगैरे आहेत बाकीचे काम आहेत विकास काम रस्त्यावर पण तरुणांच्या रोजगाराचाही प्रश्न महत्वाचा हो आहे आणि शासन विशेष करून पर्यटनाला प्राधान्य द्यायचं म्हणतं पण तुम्ही या पद्धतीने काय आपल्या तालुक्यातल्या तरुणांसाठी विशेष काही करू नाही थोडीशी खंत आहे त्या बाबतीत कारण काय होतंय प्रॅक्टिकली आपल्याकडे उद्योगधंद्याला ज्या पद्धतीचा सपोर्ट पाहिजे म्हणजे आज आज तुम्ही बघताय शहर डेव्हलप होत आहे मोठ्या पदार्थात परत चौथ्या मुंबईची घोषणा देखील आहे आहे व्हायलाच पाहिजे पण शहरं जशी विकसित होतात तसा गावं विकसित होण्याच्या दृष्टीने प्रयत्न मग गावं काय तुम्ही जरी किती म्हटलात ते मोठी इंडस्ट्री तुमच्याकडे येईल ह्या भ्रमात राहूच नका ती लोट्या बिट्यामध्ये केमिकल झोन आहे म्हणजे तिथे येतील पण इथं नाही येणार इथं तुम्हाला फूड प्रोसेसिंग आधारित आदा, डेअरी धंद्यावर आधारित त्याचबरोबर लघु भाजीपाला वगैरे ह्याच्या निगडीत आणि बांबू लागवडीचं जर आपण डोक्यात घेतलं आज सिंधुदुर्गामध्ये ज्या पद्धतीने बांबूची लागवड केली जाते ज्या पद्धतीने एक एक दोन दोन कोटी रुपये शेतकरी मिळवतात त्या जा जागृतपणे आपण केलं तर लँडस्लायडिंगचं पण प्रमाण कमी म्हणजे एका बाजूला हे आहे अर्थात हे सगळं एका वेळी पॉसिबल होत नाही कारण शेवटी जी यंत्रणा आहे त्याला करना नेना मानला। त्या वर, मोटिवेट करणं आणि तिथपर्यंत पोचवत नेणं आता बांबूचा विषय आपण नेहमी मांडला मुख्यमंत्री साहेबांनी देखील भाषणात त्या बांबूबद्दल माझं नाव घेऊन उल्लेख केला होता तर ह्या प्रोसेसमध्ये ही जी वर मंडळी आहेत ह्याना आपल्याला आणून ह्याना चांगल्या पद्धतीने मोटिवेट करण्याचं काम आपल्याला करावं लागेल कोकणामध्ये ज्या जाती चालतात त्याचाच वापर करून बांबू लागवडीचा प्रकल्प अतिशय मिनिमम खर्चात होऊ शकतो आणि लवकरच आपण खरवत्याला त्याचा एक सेंटर देखील चालू कर बायोटेक्नॉलॉजी नर्सरीच्या माध्यमातून रोपं उपलब्ध होतील एक वीस एकरमध्ये डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट होईल जेणेकरून लोकांना कळून जाईल आणि त्या पद्धतीचं काम आहे आणि क्रीडा प्रबोधिनीचा एक माझा आवडता विषय किंबून ज्याच्यात माझं मन रमतं किंवा आपल्याला जास्त त्यामध्ये इंटरेस्ट आहे ते आता उद्या आपल्याकडे अशोक शिंदे आणि पुणेरी फलटणचे सीयू हो देखील येत आहे की आपल्या इथे रेसिडेन्शियल अकॅडमी आपण करू शकतो काय त्यांचे कॅम्प्स इथे काही करवतात होऊ शकतात काय आपल्या मुलांना तिथं संधी देण्यात येते काय आता तुम्ही जर बघितलं तर पाच विकेट अतिशय उत्तम आहे कधीतरी तुम्ही जाऊन ग्राउंड बघा डेव्हलप करतोय आपण मेहनत करतोय एकटा मेहनत करतोय सपोर्ट नाही जसं राजकारणात मी विरुद्ध आता सगळे हरकत नाही राजकारणाचा एक भाग आहे त्याच पद्धतीने हाही झगडून आपण ते प्रयत्न आहेत एकदा जसे ही पाण्याची योजना आता कागदावर काहीतरी अतिशय वाटेल पण कधीतरी आजची उद्या इम्प्लिमेंट येणार आणि ती आपल्याला खूप क्रांतिकारक आहे त्याच पद्धतीने क्रीडा क्षेत्रामध्ये देखील खूप चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून आपल्या मुलांना पुढे देण्याचं काम आपल्याला करावं लागेल आपली ओळख आहे याचा फायदा आपल्या नाही कार्यसम्राट वगैरे ह्या कार्यकर्त्यांनी त्या त्या वेळच्या परिस्थितीत आपण एखादा पाहुणा येतो तेव्हा चढवायला लागतं जसं ह्याच्यावर तसं त्याचं कौतुक कधी केलं जातं ते कौतुक असत असतं असं काय कार्य खूप आणि सम्राट बिम्राट असं कधीच नसतं मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काल होतो आज आहे आणि उद्याही राहणार आहे कारण हे काय डोक्यात हवा जाऊन हे इलेक्शन येत जातात एखादं इलेक्शन जिंकलं म्हणजे मोठं काहीतरी झालं आणि आपणच मोठे होत असं काय माझी भूमिका नसते आपल्याला त्या प्रोसेसने जायचं असतं सोहळा जात एकत्र त्यावेळी जनशक्तीचा वापर होऊ शकतो नाही राजकारणात या सगळ्या गोष्टी होत असतात ना तुम्ही ज्यावेळी राजकारणात या सगळ्यामध्ये उतरता त्या उगास नंतर बोलण्यात काय अर्थ नसतो आणि मी कधीच तसा बोलत नाही की यांनी हे वापरलं आणि त्यांनी ते वापरलं तुम्ही काय झोपले होते हा मुद्दा आहे तुम्ही जर सर्वसामान्य लोकांमध्ये गेला असाल तर तुम्हाला लोक निवडून देणारच आहेत ना आजही विधानसभेला काय झालं परिस्थिती बघितलीच लोकांनी शेवटी तिथं सपोर्ट हा दिला असणार आणि ह्या एक निवडणूक प्रक्रियेचा भाग आहे ज्याच्या त्याच्या ताकदीनुसार जो तो करत असणार त्यामुळे विजय झाला की माझ्यामुळे झाला आणि पराजय झाला तर हे केला आणि त्यांनी ते केला असली लंगडी कारण सांगण्यापेक्षा मेहनत करा प्रचंड ताकदीने मैदानात उतरा लढाई जिंकण्यासाठीच लढाईला उतरायचं या दृष्टीने प्रत्येकाने प्रयत्न तुम्ही म्हटलं तरी उल्लेख केला ते तुम्ही एकटे लढताय बरं दोन दिवसापूर्वी फिरबी ते जेव्हा बोललात तेव्हा म्हणतात की तुमच्या अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची लढाई आहे राजकारण काय वाटतं भविष्यात अस्तित्वाची असं नाही प्रत्येक लढाई निवडणूक ही अस्तित्वाचीच असते शेवटी कार्यकर्त्यांना जागृत करणं हे त्या मागचा उद्देश असतो प्रत्येक निवडणूक ही ही निवडणूक आहे त्यामुळे कार्यकर्त्यांच्यासाठी माझं शक्तीपणाला लावणं ही माझी भूमिका आहे त्या माध्यमातून आणि मला निश्चितपणे खात्री आहे म्हणजे मी अतिशय नाही पण मला निश्चित खात्री आहे की शंभर टक्के पंचायत समिती ही राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहील आणि पूर्ण ताकदीनिशी या पंचायत समितीच्या माध्यमातून लोकांची सेवा आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात की त्या पद्धतीने बारकाईने त्या गोष्टी करण्याकडे माझा कल आहे जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं स्वतः मुख्यमंत्री इथे चिपूरमध्ये येत आहे नेमकं काय वाटतं तुम्हाला आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमीच सगळ्याच बाबतीत मला सपोर्टिंग राहिलेले आहेत कामाच्या बाबतीत अर्थात मी मायुतीचा आमदार असल्यामुळे ते साहजिक आहे आता या निवडणुका आम्ही वेगवेगळे लढतोय त्यामुळे ते निश्चितपणे इथं प्रचाराच्या दृष्टीने येणार आहेत माझ्या मतदारसंघात येत असल्यामुळे त्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा आहेत आणि काही प्रश्न देखील सुटून जाण्याच्या दृष्टीने त्यांचा दौरा महत्वाचा आहे बाकीच्या गोष्टी ज्या असतात त्या चालूच राहील चिख नगरपालिकेचा जो अनुभव आला की आघाडी न झाल्यामुळे जे परिणाम दिसले तो धड़ा तो लक्षात तुम्ही प्रयत्न केला नाही का नाही आम्ही माहिती म्हणूनच ते नगरपालिकेत लढत होतो अर्थात नगरपालिका झालेल्या आहेत त्याच्यावर चर्चा खूप झालेल्या त्यामुळे उगाच तोच तोच विषय घेऊन आता ते रडगाणं पूर्णपणे थांबवून पुढे जायचंय राजकारणात शेवटी जसं घडत जातं तसं अंगावर घेऊन पुढे जायचं असतं ती गोष्ट झालेली आहे ती संपली यावेळी उगाच रिस ह्या कुठेही हे नको म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी निर्धार केला की के। आपलं आपण स्वतंत्रपणे आपण लढूया कारण शेवटी वाटाघाटी चर्चा ह्याच्यातच बरेचसे दिवस निघून जातात आणि मग अचानकपणे काही निर्णय घडण्यापेक्षा एका लाईनवर आपल्याला ही निवडणूक आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली तटकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लढवायची आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रबळपणे केलेले आणि मला शंभर टक्के खात्री आहे की आमचा कार्यकर्ता चांगल्या पद्धतीने झटून काम करतोय मतदारांना आव्हान मतदारा आपण काय करतो नेहमीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार घड्याळ्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत त्यांच्यावरचा विश्वास म्हणजे माझ्यावरचा विश्वास आहे आणि तो विश्वास सार्थ करण्याची भूमिका ही माझी राहील ती जबाबदारी माझी राहील त्यामुळे ह्यावेळी आपण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या घड्याळ्या निशाणीवर लढणाऱ्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं काम आणि विकास कामाच्या बाबतीतली त्या सगळ्यांच्या वतींनीची जबाबदारी आणि रिस्पॉन्सिबिलिटी दोन्ही गोष्टी म्हणजे ह्या ह्याला बांधील मी असेल